या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत सम्राट वर्मा ग्रुपचे hotel Verma Palace, pure veg multi cuisine restaurant, luxurious AC room, banquet hall, open terrace restaurant. ठिकाण हॉटेल वर्मा पॅलेस, नगर मनमाड महामार्ग, उपजिल्हा रुग्णालय शेजारी, येवला. नमस्कार, SK9 Yeola न्यूजमध्ये आपलं स्वागत आहे. आता बातमी पाहतो आपण नाशिकच्या येवल्यातून. नाशिकच्या येवल्यातील मतदान केंद्राबाहेर प्रचंड राडा झाल्याचं सध्या ब्रेकिंग न्यूजच्या माध्यमातून आपल्याला समजतं आहे. राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार गट आणि शिवसेना शिंदे गटाच्या समर्थकांमध्ये राडा झाल्याची माहिती सूत्राकडून मिळते आहे. येवल्यातील प्रभाग क्रमांक 9मधील सहस्र अर्जुन मंगल कार्यालय या मतदान केंद्राबाहेर दोन्ही समर्थक आपसात भिडले असून मतदान केंद्रामध्ये ये जा करण्यावरून उमेदवार व समर्थकांमध्ये बाचाबाची झाली. या बाचाबाचीचं रूपांतर पर्यायी हाणामारीत देखील झाल्याचं काही स्वरूपी दिसून येत आहे. पोलिसांनी मध्यस्थी करत दोन्ही बाजूच्या समर्थकांना पांगवले असून मतदान केंद्राबाहेर RCP जवानांची मोठी फौज तैनात करण्यात आली आहे. सध्या परिस्थिती नियंत्रणात असून तणावपूर्ण वातावरण देखील आहे. SK9 Yeola न्यूजसाठी ब्युरो रिपोर्ट, येवला.
कृपया सगळ्यांना विनंती आहे, कृपया पोलीस खात्यामार्फत विनंती आहे, 2-2.5 तास उरले, रांगा राहा, शिस्तीत मतदान करा, विनाकारण वाद घालू नका. तुमचा वाद पोलीस खात्याशी नाही, एवढं लक्षात ठेवा. तुमचा वाद पोलीस खात्याशी नाही, पोलिसांना.
या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत सम्राट वर्मा ग्रुपचे वर्मा लॉन्स, बंद नवे दर जुनेच. येवला तालुक्यातील एकमेव प्रीमियम लॉन्स व मंगल कार्यालय, जागतिक दर्जाच्या डेकोरेशनसह प्रशस्त पार्किंग, केटरची सुविधा अत्यंत कमी दरात उपलब्ध. आजच भेट द्या वर्मा लॉन्स, नाशिक संभाजीनगर महामार्ग, एरंडगाव, तालुका येवला.